Doctor Pramod Mahadik acidity clinic Vita, खास पोटाच्या आजाराचा दवाखाना. जी ई आर डी, अन्ननलिकेमध्ये जळजळणे, तोंडामध्ये आंबट, करपट, तिखट गुळण्या येणे यासह पोटाच्या सर्व आजारावर यशस्वी उपचार. आमचा पत्ता भाजी मंडई इमारतीमध्ये, वरचा मजला, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काळचे Geo Marathi News. विटा परिसरातील बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात या हेडलाईन्समधून. खानापूर तालुक्यातील भांबर्डे येथे जागतिक महिला दिनानिमित्त माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आला महिलांचा सन्मान. मेघा इनामदार, संगीता पाटील, छबुताई डोईफोडे यांच्यासह महिलांची उपस्थिती. Rotary club of Vita city यांच्या वतीने लक्ष फाउंडेशनच्या संस्थापिका अनुराधा प्रभुदेसाई यांचे तुमच्या उद्यासाठी आपला आज देणारा सैनिक या विषयावर व्याख्यानाचे आयोजन उद्या नऊ मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता विट्यातील जय मातादी मंगल कार्यालयात आयोजित केलेले अनुराधा प्रभुदेसाई यांचे व्याख्यान ठरणार समाजातील सर्व घटकांसाठी प्रेरणादायी. कुर्ली येथे आमदार अनिल बाबर यांच्या हस्ते विविध विकास कामाचा उद्घाटन सोहळा संपन्न. पंचायत समिती सदस्य महावीर शिंदे, हनुमंत पिसाळ, प्रीतम घाडगे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. खानापूर तालुक्यातील वाळूज येथे खासदार संजय काका पाटील यांच्या खासदार फंडातून व माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरणाचा शुभारंभ सोहळा संपन्न. सरपंच मालन बाबर, उपसरपंच राजश्री बाबर यांच्यासह ग्रामस्थांच्या उपस्थितीत करण्यात आला विकास कामाचा शुभारंभ. भास्कर बाबर, विठोबा पाटील, अण्णासाहेब चव्हाण यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. जागतिक महिला दिनानिमित्त ओबीसी फाउंडेशन इंडिया यांच्या वतीने महिला गुणगौरव सोहळ्याचे आयोजन. या कार्यक्रमात सामाजिक, राजकीय व इतर क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस महिला उपाध्यक्षा कविता घाडगे यांचा रणरागिणी नॅशनल अवॉर्ड या पुरस्काराने सन्मान. आणि श्री देवांग समाज ट्रस्ट, आदिशक्ती महिला फाउंडेशन आणि समर्थ महिला ग्रुप विटा यांच्या वतीने विट्यातील चौंडेश्वरी मंदिरात महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. शुक्रवारी आठ मार्च रोजी सायंकाळी साडेचार पासून रात्री आठ वाजेपर्यंत महिलांसाठी विविध गुणदर्शन कार्यक्रमासह funny games to home minister कार्यक्रमाचे आयोजन. निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.